इथल्या अडकलेल्या पर्यटकांची पण तुम्ही भेट घेतली त्यांनी स्वागत देखील केलेलं आहे पण त्यांना त्यांचं सांडपण करण्यासाठी तुम्ही इथे दाखल झालाय काय भावना आहेत तुमच्या काय म्हणून तुम्ही सकाळी यातल्या अनेक लोकांशी बोललो होतो आणि त्यांची सगळ्यांची जी, जी काही मानसिक परिस्थिती होती ती थोडी पॅनिक सिच्युएशन होती घाबरातले थोडं वातावरण होतं आणि खऱ्या अर्थाने जो कालचा जो काही हल्ला झाला त्यामुळे का साधी काय सर्व परिवारांच्या मनामध्ये एक भीती होती आणि ती त्यांच्या बोलण्यातून जाणवत होती आणि मग इथून त्यांना पुन्हा लवकर मुंबईकडे त्यांच्या घराकडे जायचं आहे हे त्यांनी मला सांगितलं आणि मग तशी व्यवस्था आणि नियोजन आपण केलं पाहिजे आणि मग मला वाटलं की आपण तिकडून बोलत राहण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष जाऊया आणि इथे आल्यानंतर यंत्रणा जी आहे ती आणखी गतिमान होऊन लवकर लवकर लोक आपली इथली सुरक्षित आपल्या घरी जातील हीच भावना मनामध्ये तुम्ही या ठिकाणी पोहोचलात आणि एक मानाचा जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार या ठिकाणी करण्यात आला तुमचं देखील अभिनंदन अभिवादन या ठिकाणी करतायत आणि एक आत्मविश्वास वाढलाय आहे सगळ्यांचा स्मरण बिलकुल त्यांना कॉन्फिडन्स वाढला आहे आता शेवटी आपला माणूस दिसल्यानंतर प्रत्येकाला कॉन्फिडन्स वाढतोच आणि मग त्याला त्याची ताकदही वाढते त्याचं बळही वाढतं आणि त्याला मानसिक जे काही मॉरल सपोर्ट आहे मिळतो त्यामुळे तो तसंच वातावरण होत आहे बरेच लोक अडकलेले आहेत या ठिकाणी आणि त्या सगळ्यांना आता मुंबईमध्ये खरं तर पोहोचवण्याची गरज आहे आता ही एक टीम जाईल त्यानंतर मी आता आणखी जिथे हॉटेलमध्ये लोक आहेत त्यांना भेटणार आहे आणि त्यांची देखील व्यवस्था जी नियोजन आहे त्याच्यासाठी देखील विमानाची व्यवस्था जी आहे ती होईल आणि त्यामुळे हे सर्व लोक आपले मुंबईच्या दिशेने आपापल्या पुणे असेल मुंबई असेल ठाणे असेल बदलापूर असेल आणि ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी ते पोहोचतील कॅमेरा पर्सन योगेश गिरीश गायकवाड टीव्ही नाईन मराठी